जय श्री राम मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी माझी कलंब कशी उरवतो. ही माझी आता त्या तीन तीन वर्षाची कलंब आहेत. त्यांचं मी खत नियोजन, मोठ्या झाडांचं खत घालून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता माती टाकून कलंब उरवून घेतली आहेत. त्यावर्षी जसं आपण कलंब लावतो त्या वर्षीप्रमाणे माझं तरी मत आहे की दरवर्षी तुम्ही किमान दहा वर्ष, पहिली दहा वर्ष तरी थोडी थोडी माती घातली पाहिजे. म्हणजे दहा एक घमेल किंवा वीस एक घमेल तरी माती घातली पाहिजे. त्याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, जर वादळ वारा असेल तर त्या आपल्या झाडाला इजा होणार नाही आहे, मुळं मुळं ताणली जाणार नाहीत, झाड आपलं सक्षम राहील, मजबूत राहील. नाहीतर जर आपण हे केलं नाही, ज जिथे आपण झाड लावतो तसंच जर ठेवलं तर त्याची वाढ झाल्यावर किमान ज्या ज्या साईडला त्याचा तोल असेल त्या साईडला ते मोडून पडू शकतं. त्यामुळे ही हे हे करणं गरजेचं आहे. चौटा डोंगर विंगर जरासा भाग असेल तीच माती काढून मुळांना टाकायची आहे जवळपासची. त्यामुळे ते ते का जरूर मित्रांनो करा, कारण झाड आपलं मजबूत सक्षम राहायला पाहिजे. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मुळं पूर्णपणे मोकळी आहेत, सूर्यकिरणं त्याला चांगली मिळतील, वाराही चांगला खेळता राहील. त्यामुळे झुडपं करून ठेवू नका. वेलीसारख्या जी बा पानं वगैरे खाली आलेली असतील, वेलीसारख्या फांद्या, त्या तोडून टाका. त्या काही उपयोगाच्या नसतात, सावट निर्माण करतात. त्यामुळे आपल्या मुळाला सूर्यप्रकाश मिळत नाही. आता ह्या माझ्या झाडाला सूर्यप्रकाश चांगला मिळणार आहे, आणखीन ते निरोगी झाड असणार आहे. मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने कलंब उरवतो. पहिलं बांगडीप्रमाणे आपल्या झाडाच्या भोवती रिंग मारून घेतली, त्याच्यानंतर मग शेणखत टाकलं आहे एक घमेल. त्या ऑगस्ट महिन्यात मी परत एक घमेल मी शेणखत खत टाकणार आणि त्याच्यानंतर ही आता जी टाकलेली माती आहे ती नंतर पुरवून. मित्रांनो आपण पाहू शकता मी हा अर्धा भाग तुम्हाला दाखवण्यासाठी असा केला आहे. हे आता मी माती टाकून पूर्ण अर्धा भाग ही रिंग मारून शेणखत घालून घेतलं आहे रिंग मारून, आणि ही आता अर्धा भाग मी मातीन पूर्ण पुरवून घेतलेला आहे. मित्रांनो, कुठल्याही झाडाचं पान आहे ना, असं जर लांब लचक चांगलं सडसडीत असेल की तुम्ही समजून जायचं की आपलं झाड निरोगी आहे. असं लांब सडसडीत हिरवंगार पाहिजे, निरोगी आहे, चांगलं सुदृढ आहे असं समजून जायचं.
मित्रांनो, झाडाच्या वाढीसाठी सतरा अन्नद्रव्य घट घटकांची गरज असते. यातील मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. नत्रामुळे झाडाची वाढ चांगली होत असते. स्फुरदमुळे मुळाची वाढ चांगली होत असते, फळ फूल चांगली येतात आणि पालाशमुळे झाडामध्ये कणखरपणा, रोगप्रतिकारशक्ती हे निर्माण होतं. त्यामुळे मित्रांनो, हे आता तुम्ही पाहू शकताय, सगळी झाडं माझी हुरवून झालेली आहेत. अशी तुम्ही दर महिन्याला पाऊस जरी असला तरी पण दर महिन्याला साफसफाई करून घ्या. मुळं साफ.